नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात सध्या आपण आहोत आणि फलाट क्र.2 येथे नव्याने उभारण्यात आलेल्या कॅन्टीनचे आणि वेटिंग रूमचे लोकार्पण आज शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लोकार्पण होणार आहे. आणि चला चला साहेब साहेब, चल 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 चल, एक मिनिट. शिवसेना संसदरत्न खासदार नरेश म्हस्के हे ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये दाखल झालेले आहेत. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये फलाट क्र.2 येथे नव्याने उभारण्यात आलेल्या वेटिंग रूमचे आणि कॅन्टीनचे लोकार्पण होणार आहे. महत्वाचं म्हणजे या कॅन्टीनमध्ये बसण्याची व्यवस्था देखील प्रवाशांसाठी असणार आहे. त्यामुळे आपण पाहू शकतो हा प्रचंड मोठा दिलासा प्रवाशांना मिळणार आहे. आपण पाहू शकतो फलाट क्र.2 वरतीच जे जुनं वेटिंग रूम होतं याच परिसरामध्ये नव्याने सुशोभित करणाऱ्या वेटिंग रूमचं लोकार्पण होणार आहे. सर पाठी मागे वा, मागे वा थोडे सगळे. हो, मागे मागे. चल थोडे मागे वा, मागे. चल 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 पाठी.
Side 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 side.
आपण पाहू शकतो नव्याने उभारण्यात आलेल्या या कॅन्टीनमध्ये प्रवाशांची बसण्याचीही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. संपूर्ण हा परिसर आपण पाहू शकतो याचा कायापालट झालेला आहे आणि सर्व प्रवाशांसाठी आपण पाहू शकतो ठाणे रेल्वे स्टेशनवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी येथे बसण्याची व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. मागील अनेक दिवसांपासून रेल्वे प्रवाशांची मागणी होती. शिवसेना संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांनी आपण पाहू शकतो ही मागणी पूर्ण केलेली आहे. संपूर्ण या परिसराचा कायापालट करण्यात आलेला आहे आणि खऱ्या अर्थाने रेल्वे प्रवाशांचं आपण पाहू शकतो आज म्हणणं खरं झालेलं आहे. आणि इथे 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 बघा, इथे बघा. आपण पाहू शकतो प्रवाशांच्या माध्यमातून शिवसेना संसदरत्न खासदार
वही शॉल लेना, वही शॉल ले लो. हो सेकंड का. हाँ, हो उनको डालो सामने.
ए बाबा म्हणून
उनको डालो, उनको सामने सामने सामने.
माजी नगरसेवक शिवसेना विभाग प्रमुख पवन काशीनाथ कदम त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येतोय. ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात रोज लाखो प्रवासी प्रवास करत असतात. अशातच फलाट क्रमांक 2 वरती आपण बघू शकतो भव्य दिव्य कॅन्टीन आणि वेटिंग रूमची व्यवस्था करण्यात आलेली आहे. महत्वाचं म्हणजे येथे बसण्याचीही व्यवस्था सर्व प्रवाशांसाठी करण्यात आलेली आहे आणि सुंदर अशी ही आसन व्यवस्था ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये येणाऱ्या प्रवाशांसाठी असणार आहे. रोज लाखो प्रवासी ठाणे रेल्वे स्टेशनवरून प्रवास करत असतात आणि हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो रेल्वे प्रवाशांना म्हणावा लागेल. आणि आपण पाहू शकतो शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये फलाट क्रमांक 2 वरील नव्याने उभारण्यात आलेल्या वेटिंग रूमचे आणि कॅन्टीनचे लोकार्पण झालेले आहे. आपण पाहू शकतो भव्य दिव्य ही कॅन्टीन आहे. संपूर्ण परिसरामध्ये बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आताच शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रेल्वे प्रवाशांच्या सेवेसाठी ही कॅन्टीन असेल, वेटिंग रूम असेल, सुरू करण्यात आलेला आहे. आणि यावेळी आपण बघू शकतो रेल्वेचे अनेक कर्मचारी असतील आपल्याला पाहायला मिळतात.
मागील अनेक वर्षांपासून रेल्वे प्रवाशांची मागणी होती या वेटिंग रूमचं सुशोभीकरण करण्यात यावं आणि सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. महत्वाचं म्हणजे आपण पाहू शकतो इथे कॅन्टीन जी उभारण्यात आलेली आहे तिथे भव्य दिव्य स्वरूपात बसण्याची व्यवस्था असणार आहे. जे प्रवासी ठाणे रेल्वे स्टेशनवरून प्रवास करतात त्यांना इथे बसण्याची व्यवस्था ही कॅन्टीनमध्ये करण्यात आलेली आहे आणि वेटिंग रूमही तेवढा सुसज्ज असा उभारण्यात आलेला आहे. आणि आपण पाहू शकतो एक मिनिट, एक मिनिट, रेल्वेच्या अधिकाऱ्यांसोबत शिवसेना संसदरत्न खासदार नरेश म्हस्के संवाद साधतायत आणि संपूर्ण त्या कामांचा आढावा त्यांच्या माध्यमातून घेण्यात येतो.
पाणी
आपण पाहू शकतो स्टेशन परिसरामध्ये नव्याने उभारण्यात आलेल्या त्या संपूर्ण वेटिंग रूम आणि कॅन्टीन परिसरामध्ये बसण्याची व्यवस्था प्रवाशांना करण्यात आलेली आहे. नक्कीच या वेटिंग रूमचा फायदा रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना होणार आहे. ही कॅन्टीन आपण पाहू शकतो, सुसज्ज अशी ही कॅन्टीन आपल्याला पाहायला मिळते. सर्व पदार्थ इथे मिळणार आहे. महत्वाचं म्हणजे इथे बसण्याची व्यवस्था या कॅन्टीनमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
प्रवाशांना प्रचंड मोठा दिलासा आपण बघू शकतो. अगदी प्लॅटफॉर्म क्रमांक 2च्या शेजारीच जे जुनं वेटिंग रूम होतं त्याच्या अगदी त्याच ठिकाणी डावीकडे आपण जर पाहिलं तर कॅन्टीन उभारण्यात आलेली आहे. संपूर्ण आसन व्यवस्था आपल्याला या कॅन्टीनमध्ये पाहायला मिळते, कारण की ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात जेवढेही कॅन्टीनचे स्टॉल आहे तिथे बसण्याची व्यवस्था नाहीये, परंतु आता आपण बघू शकतो प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर ही व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि जे जुनं ठाणं होतं त्याचे ही चित्र आपण बघू शकतो या कॅन्टीनमध्ये पाहायला मिळत आहेत. महापुरुषांचे विचारही इथे लिहिण्यात आलेले आहेत. एक आगळीवेगळी संकल्पना चित्र आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. महत्वाचं म्हणजे भारतीय रेल्वेच्या इतिहासात सर्वप्रथम ट्रेन ही ठाणे रेल्वे स्टेशन ते बोरीबंदर अशी धावली होती, त्याचंही चित्र आपल्याला या कॅन्टीनमध्ये पाहायला मिळतात. 16 एप्रिल 1853 सालामध्ये 34 किलोमीटरचं हे अंतर सर्वात पहिले भारतीय रेल्वेने पूर्ण केलं होतं. हा इतिहास आपल्या ठाणे रेल्वे स्टेशनचा आहे, तो नव्या पिढीला ज्ञात व्हावा यासाठी आपण बघू शकतो त्याचाही फलक आपल्याला येथे लावलेला पाहायला मिळतोय. महत्वाचं म्हणजे संपूर्ण या परिसरामध्ये आपण बघू शकतो बसण्याची व्यवस्था, प्रवाशांची बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, जेणेकरून जे प्रवासी येथून प्रवास करतील त्यांना हा प्रचंड मोठा दिलासा म्हणावा लागेल. रोज लाखो ठाणेकर रेल्वे स्टेशन वरून प्रवास करत असतात. ठाण्यात अनेक लोक नोकरीसाठी, व्यवसायासाठी येत असतात. त्याच अनुषंगाने आपण बघू शकतो हे अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट म्हणावा लागेल. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती आपण बघू शकतो कॅन्टीन आणि वेटिंग रूम उभारण्यात आलेला आहे आणि नक्कीच याचा फायदा हा ठाणेकरांना, या परिसरातील नागरिकांना होणार आहे.
आपण बघू शकतो ही कॅन्टीन कशा स्वरूपाची आहे आपण पाहत आहोत. सर्वच प्रकारचे खाद्य इथे मिळणार आहे आणि नक्कीच याचा फायदा रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना होणार आहे. इथे कॅन्टीन आपल्याला पाहायला मिळते आणि डावीकडे बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, जेणेकरून जे जे प्रवासी ठाणे रेल्वे स्टेशनवरून प्रवास करतील किंबहुना त्यांनी स्नॅक्स घेतल्यानंतर, नाश्ता घेतल्याच्या नंतर येथे बसून त्यांना नाश्ता खाता येणार आहे, नाश्त्याचं सेवन करता येणार आहे. आणि ही सुंदर अशी संकल्पना ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेली आहे.